राज्य परिवहन मंडळ कर्मचाऱ्यांच्या संपामुळे विद्यार्थ्यांसह प्रवाशांची मोठी गैरसोय. महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीच्या वतीने पुकारण्यात आलेल्या बेमुदत संपात पैठण आगारातील राज्य परिवहन महामंडळाच्या संपूर्ण कर्मचाऱ्यांनी सहभाग घेत दिनांक तीन मंगळवार रोजी सकाळपासून आपल्या प्रलंबित आर्थिक मागण्यांच्या पूर्ततेसाठी बस सेवा बंद करून बेमुदत राज्यव्यापी धरणे आंदोलन करत बंद पुकारल्याने प्रवाशांसह शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसह परगावी जाणाऱ्या प्रवाशांची मोठी गैरसोय झाली आहे. तसेच शहरी भागात वास्तव्य करणारे व तालुक्याच्या ठिकाणी आणि कार्यालय असणाऱ्या कर्मचाऱ्यांना कार्यालयीन वेळेत कार्यालयात पोहोचण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. महाराष्ट्र एस टी कामगार समितीच्या वतीने पुकारण्यात आलेल्या बंद बेमुदत संपात राज्य परिवहन कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्यात यावे. यासोबतच महागाई भत्ता, घरभाडे भत्ता व वेतनवाढीच्या दरातील थकबाकी त्वरित अदा करावी. कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात दिलेल्या पाच हजार, चार हजार आणि दोन हजार पाचशे रुपयातील विसंगती दूर करून सर्वांना सरसकट पाच हजार रुपये देण्यात यावे. तसेच एस टी कर्मचारी व कुटुंबियासाठी इनडोअर व आउटडोअर कॅशलेस वैद्यकीय सुविधा तात्काळ सुरू करावी आणि विद्यमान एस टी कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांना तसेच सेवानिवृत्त कर्मचारी व त्यांच्या पत्नीस सर्व प्रकारच्या बसेसमध्ये कसलाही फरक न करता वर्षभराचा मोफत पास देण्यात यावा. या प्रमुख मागण्यांसाठी पैठण आगारातील चालक, वाहक व कर्मचाऱ्यांनी लांब पल्ल्याच्या व ग्रामीण भागातील सत्तर फेऱ्या बंद बस फेऱ्या बंद करून या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभाग घेतला आहे. त्यामुळे नेहमी गजबजलेल्या वर्दळ असणाऱ्या पैठण बस स्थानकात शुकशुकाट दिसत होता. सकाळपासूनच बस बंद असल्याने प्रवाशांसह शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी, कामगार तसेच शहरातून तालुक्याच्या ठिकाणी आपल्या शासकीय कार्यालयात दररोज ये जा करणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांची मोठी गैरसोय होऊन त्यांनी ऐनवेळी खाजगी वाहनांचा वापर करून आपल्या कार्यालयात पो पोहोचावे लागले. आपण पाहत आहात BJ STAR NEWS मी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार, मी गजानन मडके, आगार व्यवस्थापक, पैठण आगार. सध्या कालपासून पैठण आगारातील कर्मचाऱ्यांनी त्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलनाचे हत्यार उपसलं आहे. पैठण आगारात सत्तर बसगाड्या आहेत, तीनशे कर्मचारी आहेत. या ती तीनशेपैकी जवळपास दोनशे साठ दोनशे सत्तर कर्मचारी संपावर गेलेले आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थी, प्रवासी व इतर ठिकाणी जाणाऱ्या लोकांची गैरसोय झालेली आहे. याबद्दल सातत्याने संघटनांसोबत आमचं बोलणं चालू आहे आणि संप मागे घेण्याचा आम आम्ही त्यांना आवाहन यांच्यासोबत सह्याद्री अति अतिथीगृह मुंबई येथे एक बैठक बोलावली आहे. याच्यामध्ये यांच्यातून चर्चा होऊन कामगारांच्या प्रश्नावर सकारात्मक काहीतरी नक्की तोडगा निघेल अशी अपेक्षा आहे व त्यानंतर सगळे कामगार पुन्हा कामगार कामावर रुजू होतील अशी आशा आम्ही बाळगून आहोत.
कामगाराच्या मेन मागण्या काय?
कामगारांच्या मुख्य मागण्या अशा आहेत की त्यांना शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावे, कॅशलेस मेडिकल स्कीम योजना लागू व्हावी आणि इतर अनेक.